नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर सध्या मी आहे गावी आणि माझं गाव नरडवे आणि माझ्या नरडवे गावची ग्रामदेवता आई श्री अंबादेवी आणि आई अंबादेवीच्या मंदिरामध्ये आज अंबादेवीचा वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहाने पार पडतोय आणि यानिमित्त बरेचसे चाकरपाणी, माहेरवासनी, सर्व बरेचसे लोक येतात, पाहुणे मंडळी येतात आणि हा उत्सव आज मोठ्या उत्साहाने इथे पार पडतोय. तर आज आपल्याला बघायचं आहे की हा वाढदिवस सोहळा कसा असतो, तिथे पूजा वगैरे असते, महाप्रसाद असतो असतो. सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा.
तर मी आता आमच्या घराच्या इथून निघालो आहे आणि आज खूप ऊन आहे आणि साधारणतः मला वाटतं पाच ते सात मिनटं चालल्यावरती मग मी मंदिरापर्यंत पोहोचेल. तर आता मी पोचलो आहे विठलादेवी रवळनाथ मंदिराच्या इथे आणि बरेचसे भाविक इथे आलेले आहेत, इथे सुद्धा भाविक बसले आहेत. आणि आता इथे इथून आपल्याला जायचं आहे अंबादेवी मंदिराच्या इथे आणि अंबादेवीच्या मंदिरात इथून जायला शॉर्टकट आहे त्या शेतीमधून मध्ये एक वाळासुद्धा लागतो. तर आता इथून आपण मंदिरापर्यंत जाऊया. आता मी पोचलो आहे अंबादेवीच्या मंदिराच्या इथे आणि बरेचसे भाविक इथे आता जमलेले आहेत आणि इथे बघू शकता मंदिराच्या इथे आता पूजा चालू आहे आणि सर्वजण भाविक आता इथे गर्दी करतायत. तर इथे बघू शकता मंदिरामध्ये बरेचसे लोक बसलेत आणि मंदिरावरती हा मोठ्या डवळानं फडकणारा आपला भगवा आणि मंदिरामध्ये तर चालू आहे आता सत्यनारायणाची महापूजा आणि हे माझे सर्व मित्र.
महामृगाय महा सुखदाय महा सुखदाय महा मनोहराय महा सुखाय महा सुखाय महा करुणाय महा दारुणाय महा वत्साय महा पुत्राय महा महामनसे महा भगवते महा कमग्ने महानंदने महा वंदनादने महाराजाय महा दिव्याय महा उत्तरादिशाय महा व्यासाय महा वाचस्पति महा अयोनिजाय महा सामने महा सामगाय महा सामाय महा निर्वाणाय महा भेषजाय धर्मप्राणाय महा मित्राय महा उदाराय महा अरहाय महा प्रियकृते महा प्रीतिवर्धनाय महा योहान सखिते महा ज्योतिषे महा श्रुते महा उपभुजे महा आवर्जून ग्रहण करावा आणि सभा आधी नैवेद्य अर्पण करावा. अशा प्रकारे एक निष्ठेने आचरण केले असता मनुष्याच्या इच्छा परिपूर्ण होतात. सध्या कलियुग सुरू आहे. कलियुगे कली प्रथम चरणे मानवाची बुद्धी भ्रष्ट आहे, म्हणून मानवाला आपल्या मोहजाला उद्धातून मुक्त मुक्त होण्यास पृथ्वी जलावरती व्रत सांगितले. या
आज श्री आई अंबादेवीचा वाढदिवस सोहळा आणि त्यानिमित्त सजलेलं आहे आई अंबादेवीचं सुंदर असं मनमोहक रूप इथे बघू शकता. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सु-, सुंदर प्रकारे केलेली सजावट इथे आपण बघू शकतो.
त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा परमेश्वरा करो नियत्यं सकलपरस्मै. अंबादेवीच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांसाठी इथे महाप्रसादाचं आयोजन केलं आहे आणि या ठिकाणी बघू शकता सर्वजण भाविक जे आहेत ते इथे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत आणि इथे अगदी व्यवस्थित पद्धतशीरपणे सर्वांना महाप्रसाद देण्याचं इथे काम चालू आहे.
हो हॅलो हो थैयाक थैला टेबल चालू करूया. हो थैला थैला चालू करा या, या.